कडुलिंबाच्या पानापासून साबण तयार करण्याची अगदी सोपी पद्धत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर यासाठी आपल्याला लागणार आहे कडुलिंबाची पाने, थोडीशीच तुळशीची पाने, व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि महत्त्वाचं म्हणजे सोप बेस. आपण कोणत्याही सौम्य साबणाचा वापर करू शकता. सर्वात आधी कडुलिंबाची पाने स्वच्छ धुवून घ्यावी. तुळशीची पानेही धुवून घ्यायची. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात कडुलिंबाची पाने व तुळशीची पाने घालून थोडेसेच पाणी घालून हे वाटून घ्यावे. कडुलिंबामध्ये अँटीबॅक्टेरियल व अँटीफंगल गुणधर्म असतात, ज्यामुळे मुरमांची समस्या दूर होते आणि चेहऱ्यावर उजळपणा देखील येतो. याप्रमाणे ही पेस्ट तयार होते. आता या सोप बेसचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कोणतेही सौम्य साबण तुम्ही वापरू शकता, पण त्या साबणामध्ये ग्लिसरीन योग्य प्रमाणात असावे. सोप बेसचे अगदी बारीक बारीक तुकडे केल्यामुळे हा बेस लवकर वितळण्यास मदत होते. आता एका भांड्यात पाणी उकळू लागले की डबल बॉयलर पद्धतीने हे साबण मेल्ट करून घ्यायचे. चमच्याने सतत ढवळावे म्हणजे हे साबण लवकर वितळेल. हे पहा, साबण लगेच वितळले आहे. आता यामध्ये कडुलिंब व तुळशीची पेस्ट घालावी. आता व्यवस्थित मिक्स करून थोडा वेळ उकळू द्यायचे. यावेळी गॅसची फ्लेम कमीच असावी. नंतर त्यामध्ये व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल घालायची व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे. आता गॅस बंद करून हे मिश्रण खाली काढून घ्यायचे. लहान डबी, बाऊल किंवा पेपर कप्समध्ये हे मिश्रण घालायचे. त्याआधी त्या भांड्याला थोडेसे खोबरेल तेल लावून घ्यायचे, म्हणजे साबण लवकर निघण्यास मदत होते. आता हे मिश्रण या डबीमध्ये ओतून घेऊयात.
1 ते 2 तास हे मिश्रण तसेच राहू द्यायचे. आपण फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे लवकर साबण तयार होईल. साबणाला आपण आवडता आकार देऊ शकता. अशा प्रकारे मिश्रण सेट झाल्यावर डबीतून काढून घ्यायचे. या डबीला थोडंसं डिमोल्ड करायचं, म्हणजे ते सहज निघेल. तयार झालाय पहा आपला नीम तुलसी साबण. आता याच साबणाने रोज आंघोळ करा व मिळवा नॅचरल ग्लोईंग लुक. या साबणाचे साईड इफेक्ट नसल्याने हा साबण आपण चेहऱ्याला देखील लावू शकतो. या साबणामुळे डाग, धब्बे, पिंपल्स व सोरायसिसची समस्या देखील दूर होऊ शकते. उन्हाळ्यात तर भरपूर घाम येतो. हा साबण वापरल्याने घामाची दुर्गंधीही दूर होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.